जम्मू काश्मीर पहेलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. अठ्ठावीस पर्यटक मारले गेले. त्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि मुस्लिम बांधव यांच्यातर्फे चौक मंडई ते बागवानपुरा महात्मा फुले पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष अजीज पठाण यांच्या नेतृत्वात पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ ब्रिगेडचे पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव यांनी चौक मंडई येथून कॅन्डल मार्चला सुरुवात केली. बागवानपुरा पोलीस चौकी महात्मा फुले यांचा पुतळा परिसरात कॅन्डल मार्चचा समारोप करण्यात आला. दहशतवादी हल्ला आणि पाकिस्तान विरोधात निदर्शने करण्यात आली. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद दहशतवाद मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, आतंकवाद मुर्दाबाद अशा विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. घडलेल्या घटनेबाबत शोक व्यक्त करण्यात आला. दहशतवादी आणि दहशतवादी कारवाई यांच्या विरोधात सरकारने कठोर पावले उचलावीत, त्यांना धडा शिकवण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी अजीज पठाण, आसिफ मुलानी, मुस्ताक शेख, ज्ञानेश्वर काळे, माजिद पठाण, रफिक साबीर, अकील खान, रफिक शेख, नदीम शेख, बबलू शेख यांच्यासह परिसरातील मुस्लिम बांधव उपस्थित होते.
पासून जम्मू काश्मीरची शांतता या दहशतवादी पाकड्यांना सहन झाली नाही आणि त्यांनी आज आपल्या देशामध्ये सुट्टीचा काळ सुरू असताना आणि काश्मीरमध्ये लोकांची चहलपहल वाढलेली असताना, पर्यटकांची गर्दी वाढलेली असताना, काश्मीरच्या जनतेला रोजगार मिळालेला असताना या दहशतवादी अतिरेक्यांनी त्या पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्याचं काम केलं. त्याचा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. परंतु आपली यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी पाहिजे होती, परंतु आपल्या यंत्रणेचं तरी कुठेतरी चुकलेलं आहे आणि आपली यंत्रणा तिथे उपलब्ध नव्हती, त्यामुळे आज एवढं मोठं हत्याकांड घडलं. कारण दहशतवादी हा दहशतवादी असतो, त्याला कोणती जात नसते, त्याला कोणताही धर्म नसतो. खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हे सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे गुरु आहेत गोळवळकर गुरुजी, त्यांनी तर घोषणा केलेली आहे का अखंड भारत पाहिजे. आज आम्ही मागणी करत आहोत, मोदीजी आता ह्या अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी एकदा इस्लामाबादवर तिरंगा फडकवून दाखवा. खऱ्या अर्थाने छप्पन इंचाची छाती असेल तर पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी इस्लामाबादवर तिरंगा फडकलाच पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
बाईस तारीख को हमारे मुल्क के हिंदुस्तान मुल्क के कश्मीर इलाके में पहलगाम के अंदर जो पाकिस्तानी दहशत दहशतवादियों ने हमारे पर्यटन को गए हिंदुस्तानी नागरिक के ऊपर जो बेछूट गोलीबार करके उनकी जान लिए, ये कातिलाना हमला, ये भेड़ बकरियों जैसे हमले के ऊपर हम निषेध करते हैं। हिंदुस्तानी मुसलमान हैं हम और इस देश की शांतता और अखंडता के लिए लड़ते हैं और ये देश हिंदुस्तान के लिए हर मुसलमान अपनी जान भी देगा। पाकिस्तान के ऊपर एक दिन हमारे देश का तिरंगा इस्लामाबाद पे फहरा के रहेंगे, लहरा के रहेंगे। और जो अतिरेकी ये देश के अंदर अतिरेकी कार्रवाइयाँ करते हैं और मुल्क की अखंडता को भंग करने की कोशिश करते हैं, तो ये जान ले कि हिंदुस्तान का मुसलमान अपने देश हिंदुस्तान के लिए अपने खून की एक एक बूंद जब तक देता नहीं तब तक वो इस देश का नागरिक है और इस देश के लिए ही शहीद होगा। और हम इस भैड़ हल्ले का निषेध करते हैं। हिंदुस्तानी मुसलमान संभाजी ब्रिगेड की तरफ से हमने ये आंदोलन किया है, उनके खिलाफ निषेध किया है। हम सभी नागरिकों को हिंदुस्तानी शुभेच्छा इस बात के लिए देते कि ऐसे वक्त पे भी उन्होंने एक रह के हमारा शांतता प्रिय देश है ये संदेश दिया है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या गावी दहशतवाद्यांनी जो पद्धतीनं भ्याड हल्ला केला आणि त्यात जे पर्यटकांचा त्या ठिकाणी मृत्यू दुर्दैवी मृत्यू झाला, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही ही हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. खऱ्या अर्थानं कॅन्डल मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
कॅन्डल
त्यांच्या मूर्त्यात्म्याला शांतता लाभू दे, त्यांना सद्गती प्राप्त होऊ दे आणि हा जो हल्ला या ठिकाणी पाकिस्तानच्या वतीनं दहशतवाद्यांच्या वतीनं जो करण्यात आला त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो. पाक वतीनं जो दहशतवादी हल्ला करताय एक आणि या देशामधलं जे सरकार आहे ते चुकीचा संदेश हिंदू आणि मुस्लिमांना देत आहे, तो अत्यंत चुकीचा आहे. त्या ठिकाणी अनेक हिंदू बहिणींनी, हिंदू भावांनी त्या ठिकाणी असा संदेश दिलेला आहे की कुठल्याही दहशतवाद्यांनी जेव्हा तो हल्ला केला त्यांनी कुठल्याही जाती धर्माचा उल्लेख किंवा विचारणा केली नाही, त्यांनी डायरेक्ट गोळीबार केला आणि या गोळीबारात जे बांधव बांधव जे मृत्युमुखी पडले त्याला कुठला जाती धर्म किंवा हे विचारलं गेलं नाही. आणि ज्या पद्धतीने या देशामध्ये जे रुजवलं जातं, ते बिंबवलं जातं, त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि मूर्ती आत्म्यांना सद्गती लाभू दे यासाठी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.